viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार थालिपीठ करणार आहे. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ घेतले. तर तिन्हीसुद्धा चाळून घेतलेले आहेत. तर आपण परातीत काढून घेऊया पीठ. सर्व सर्व पीठ मिक्स करून घेऊया. त्यातच जिरं, लसूण, आलं, हिरवी मिरची ते सर्व बारीक करून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकूया. त्यातच कोथिंबीर टाकूया. त्यातच एक बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. जरासं ओवा आहे तो जरा हातावर क्रश करून तो सुद्धा टाकूया. एक चमचा हळद आहे ती सुद्धा टाकूया. तर सर्व मिक्स करून छानपैकी कणिक मळून घेऊया. तर जरा जरा पाणी वतून आपण कणिक मळून घेऊया व्यवस्थित अशी. तर अशी मऊसूत कणिक कणिक मळून घेतलेली आहे. त्याला अर्धा तास भिजत घालूया. तर अर्धा तास झाले आता आपण थालिपीठ थापून घेऊया. ते एक वल्लं फडकं घेतलं आहे, त्याच्यावर असा गोळा घ्यायचा, जरासा पाण्याचा हात वल्ला करून करून असं थालिपीठ थापून घेऊया. तर पातळ असं थालिपीठ थापून घ्यायचं. थापून झालं त्याला आपण गोल असे होल करून घेऊया, म्हणजे त्यात तेल सोडायचे. तर तवा छानपैकी तापला आहे, त्याच्यावर जरासं तेलाचा थेंब टाकूया. तर थालिपीठ आहे ती सुद्धा आपण असं हळूहळू कपड काढून घ्यायचं. तर सर्वीकडनं आपण तेल असं टाकून घेऊया. साईडनं सुद्धा तेल टाकायचं. एक साईडनं भाजून झाले त्याला आपण पलटी मारून घेऊया. परत एकदा तेल सोडून घेऊया साईडनं.
तर छानपैकी थालिपीठ भाजून झालं आहे. दुसरं सेम तसंच आपण थापून घेऊया. वल्लं फडकं घ्यायचं आणि पाण्याचा हात लावून लावून थालीपीठ असं पातळ असं थापून घ्यायचं. असं गोल होल करायचं. सेम तसंच आपण हे सुद्धा थालीपीठ भाजून घेतलं आहे. तर रेडी झालं आपले थालीपीठ. त्याला दह्यासोबत कशा संग खाल्लं तरी छान लागतं.